ठाकरेवर आता ही स्थिती आली आहे की बाळासाहेबांच्या जे उच्चार आहे किंवा त्यांचे जे काही शब्द आहे ए आयच्या माध्यमातनं ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातनं समाजासमोर देशासमोर दाखवून खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचा मोठा अपमान करण्याचा एक मोठं पाप उद्धव ठाकरेंनी केला आहे या देशामध्ये किंवा जगामध्ये असं कुठलंही अशा कुठल्याही व्यक्तीने बाळासाहेबासारख्या महान व्यक्तीच्या वाक्यप्रचार किंवा त्यांचे जे काही साऊंड आहे तो साऊंड एआयच्या माध्यमातून वापरणे हे अत्यंत चुकीचं आहे बाळासाहेब ह्यात नसताना त्यांचा त्या ठिकाणी त्यांची जी स्टाईल होती भाषणाची किंवा त्यांचे जे शब्दप्रयोग होते हे ते हयात नसताना केवळ राजकीय करता किंवा राजकीय कार्यकर्ता उद्धव ठाकरेने वापरले तर बाळासाहेबांचा अपमान यापेक्षा मोठा होऊ शकत नाही मला वाटतं हा उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचा सर्वात मोठा अपमान केला आहे उद्धव ठाकरे भाषणामध्ये भाजपाचा उपस्थित केला वेळी भूत रचण्याचं आहे त्याचं कौतुक केलं म्हणजे सगळ्या विरोधा उद्धव ठाकरेंच्या त्यांना काही कळत नाही उद्धवजींना की ते कुठं चालले आहेत त्यांना वाटच समजत नाही राजकारणाची महाराष्ट्राची नाडी समजली नाही उद्धव ठाकरेंना ना संघटनेची नाडी समजली ना महाराष्ट्राची नाडी समजली किंवा महाराष्ट्राचं सरकार कसं चालवलं पाहिजे याची नाडी समजली नाही खरं तर नाडी समजून घ्यावी लागतं संघटना कशी चालवायची यामध्ये त्यांच्याकडे काही माणसं नाही आहे आमची संघटना ही बूथ अध्यक्षापासून प्रदेश अध्यक्षापर्यंत ही मेरिटवर क्वालिटीवर चालतं आणि क्वालिटीवर आमची संघटना त्या ठिकाणी पूर्ण वेळ काम करतात दीड कोटी सदस्य संख्या भाजप झाली आहे तर सरकार म्हणून उद्धव ठाकरेजींना महाराष्ट्राची नाळी कळली नाही आणि त्यामुळे ते अस्वस्थ आहे अस्वस्थ झाल्यामुळं कधी भाजपाचं त्यांना काही गोष्टी चांगल्या वाटतात हिंदुत्वाचं खरं तर त्यांनी विचार केला पाहिजे शांतपणे एकट्यात बसून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांच्या भाषा शब्द ते आयच्या माध्यमातून दाखवायला लागले इतकी परिस्थिती वाईट का झाली कारण हिंदुत्वाचा विचार सोडला त्यांच्या पन्नास गोष्टी मी सांगू शकतो जेव्हा ते समोरसमोर बसतील तेव्हा त्यांचा माईक तिकडे इकडं माईक आमचा केव्हाही त्यांनी चॅलेंज स्वीकारावं हो, त्यांच्या पन्नास गोष्टी मी सांगतो की त्यांनी हिंदुत्वाशी कशी कशी कॉम्प्रोमाइज केली स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान काय सहन केला त्या ठिकाणी आता तर आपण पाहिजे बघितलं असाल वक सुधारणा दिलावर सुद्धा उद्धव ठाकरेची हिंमत झाली विरोधात मतदान करायची इतके शरद पवारांच्या आरी सोनिया गांधीच्या आरी गेल्यात उद्धव ठाकरे आणि त्यामुळे मला असं वाटतं की आता उद्धव ठाकरेवर किती बोलायचं यापेक्षा न बोललेलं बरं उद्धव ठाकरेंची आता छोटा छोटा कार्यकर्ता परवा मला पन्नास कार्यकर्ते येऊन भेटले उद्धव ठाकरेंचे नावं देऊ शकतो उद्धवजींना आम्ही त्यात पक्षात येणार आहे भाजपमध्ये जे आले नाही आहे येणार आहे ते म्हटलं की उद्धव ठाकरेजींनी वक सुधारणा बिलाचा विरोध करून सर्वात मोठी चूक केली आणि जे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेला अपेक्षित होतं वक बिलाची सुधारणा ती उद्धव ठाकरेंनी होऊ दिली नाही किंवा उद्धव ठाकरेंनी त्याला मतदान केलं नाही शेवटी आम्ही केलं आमचे मोदीजी आणि आमचे सरकार बोल सुधारणाबद्दल आमचा मॅनिफेस्टो होता तो केला पण उद्धव ठाकरे मात्र विरोध करणे हे हिंदू उदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजींना सुद्धा मान्य नव्हतं खऱ्या अर्थाने असे अनेक गोष्टी उद्धव ठाकरेंनी केल्या आहेत त्यावर न बोललेलं योग्य आहे गुजरात विरुद्ध मराठी मोठा राडाफायचा नाही आता काही लोक विचित्रपणा करतात आहे हे विचित्रपणा आहे या महाराष्ट्रामध्ये आपापली भाषा सर्वांना वापरण्याचा अधिकार आहे पण मराठी भाषा ही महाराष्ट्राची आहे ती पुळ नेली पाहिजे ती अग्रगण्य भाषा झाली पाहिजे आमच्या मरा माय मराठीचा आवाज हा संपूर्ण देशामध्ये गुंजला पाहिजे पण याचा अर्थ असा स्थानिक लेव्हलला वाद करून भाषा भाषामध्ये वाद करणं काही योग्य नाही मराठी मराठी संदर्भातच आहे कारण की एकीकडे मराठी भाषा वाढविण्यासाठी प्रयत्न केला के बादिश जातो दुसरीकडे शाळेमध्ये मराठी भाषेबरोबर आता हिंदी भाषा देखील कंपल्सरी में, केली जाते कसं बघता या हिंदी राष्ट्रीय भाषा आहे आणि मराठी मातृभाषा आहे दोन्ही भाषा आपल्या राज्यकर्ता देशाकरता महत्वाच्या आहे त्यामुळे मराठी ही प्रथम आहे हिंदीला राष्ट्रभाषा आहे त्यामुळे दोन्ही भाषेचा उपयोग हा प्रत्येक शाळेत झाला पाहिजे सर काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ असे म्हणतात की औरंगजेबाचा मुद्दा जो आहे तो भाजपनी वेळेत गुंडाळलेला आहे कारण रेशीम बागेत जर काही लोक घुसले असते तर खूप वाईट झालं असतं किंवा खूप त्यांना मुळात हर्षवर्धन सपकाळाची उंचीच नाही बोलण्याची काहीतरी काँग्रेस पक्षामध्ये काय झालं मला कळत नाही मला काही त्यांच्या पक्षाच्या नियुक्तीबद्दल बोलायचं नाहीये उंची बघून बसलं पाहिजे बोललं पाहिजे संघाबद्दल रेशीमबागचा उल्लेख करताना आदर्श पवित्र स्थळाचा उल्लेख सपकाळाच्या तोंडातून निघणे हे काही योग्य नाही आहे सपकाळांना उंची नाही आहे आणि काय बोलतात त्यांना कळत नाही सध्या आता ते, ते मीडियाच्या झोतात येण्याकरता या ठिकाणी असे काही शब्द प्रयोग करतात आहे म्हणजे नाना पटोलेजी विजय वडट्टीवारजी या त्यांच्या काँग्रेसच्या नेत्यांच्या बरोबर येण्याचा सपकाळाचा प्रयत्न आहे आणि तो केविरबा प्रयत्न आहे तो कधी संघाबद्दल बोलतात कधी रेशीमबागेबद्दल बोलतात कधी मोदीजी बोलत बद्दल बोलतात कधी देवेंद्रजी बद्दल बोलतात थोडा जरा त्यांनी थोडा धीर धरला पाहिजे जरा संघटनेचं काम वगैरे महाराष्ट्र भर फिरून केलं पाहिजे पहिला तर त्यांना हे केलं पाहिजे की त्यांच्या महाराष्ट्रातले काँग्रेस पक्षाचे वेगवेगळे जे तोंड आहेत त्यांनी जरी एकत्र आणलं तरी भरपूर आहे कशाला दुसऱ्या पार्टीवर बोलता आपल्या पार्टीला सांभाळा ना आपल्या पार्टी सांभाळण्याकरता तुमची उंची जरा कमी पडत आहे ती जरा उंची त्यांनी दुरुस्ती म्हणजे उंची बद्दल बोललं पाहिजे आपली उंची नाही त्या विषयात बोलू नये नाशिकमध्ये जो हिंसाचार झाला त्यामध्ये चौदाशे ते पंधराशे जणांना गुन्हे झाले त्यामध्ये सर्वाधिक गुन्हे महाविकास आघाडीचे पदाधिकारी सहभागी आहेत असं आहे जो गुन्हा करेल त्याला दाखल होईल गुन्हा तर महाविकास आघाडीचे का महायुतीचे आहे पोलिसांनी ज्या पद्धतीने तपास केला आहे आणि ज्या पद्धतीने त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं की आम्ही स्वतः या ठिकाणी आमचं बांधकाम उद्धवस्त कमी करू पण त्या ठिकाणी प्लॅनिंग केली पोलिसांविरुद्ध पोलिसांना मार खावा लागला इथे प्लॅनिंग करणारे कोण होते ते आले नजरेमध्ये कुणी प्लॅनिंग केलं होतं त्याच्यामध्ये पोलिसांनी त्यांना घेरला आहे त्यामुळं पोलिसांनी केलेली कारवाई कुठलीही त्या ठिकाणी पक्षपाती नाही आहे ज्यांनी षडयंत्र केलं ज्यांनी पोलिसांमुळं पोलिसांना ज्यांना मारहाण केली त्यांना पोलिसांनी पकडलाय भाजपाची प्रदेश संघटना बदल मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत मुंबईमध्ये प्रदेशाध्यक्ष पण भाजपाच्या कोरच्या नेते कार्यकर्त्यांची इच्छा अशी आहे का नाही आमची संघटनात्मक रचना बूथ अध्यक्षापासून आता मंडळापर्यंत सुरू आहे मंडळापासून जिल्हाध्यक्षापर्यंत तीस तारखेपर्यंत होईल तीस तारखेनंतर विषय येतील की प्रदेशाध्यक्ष शेवटी कार्यकारी अध्यक्ष आमचे रवी चव्हाणजी आहेत आता मुंबई अध्यक्षाबद्दल विचार केला तर मुंबईच्या अध्यक्षाबद्दल सुद्धा ज्या हिरिंग होतील आमचे जिल्हाध्यक्ष जे त्या ठिकाणी नवीन निवडून येतील किंवा नियुक्त होतील त्यांच्याकडनं मुंबई अध्यक्षाकरता नाव मागवलं जाईल आमचे तिथे मुंबई शहराचे कोरग्रुपचे बावीस एक लोक आहेत जे अत्यंत महत्वाचा रोल संघटनेमध्ये आहे त्यांचं सिंगल सिंगल व्यक्तिगत हिरिंग होईल जोपर्यंत आमच्याकडे एकमत होत नाही आणि एक, एक वाक्यता येत नाही असा कुठलाही निर्णय मुंबईमध्ये होणार नाही जो संघटनेच्या मुख्य कोर टीमच्या विरुद्ध असेल किंवा त्यांच्या मनाविरुद्ध असेल असा कुठलाही निर्णय मुंबई शहरात होणार नाही जो निर्णय जिल्हाध्यक्ष जे मुंबईचे आहेत त्यांना न विचारता होईल जिल्हाध्यक्षांना आणि मुंबई शहराच्या प्रत्येक कोर ग्रुपच्या नेत्यांना विचारूनच मुंबई शहराचा निर्णय होईल त्यामुळे आता सध्या कुणाच्या नावाची चर्चा नाही आहे कुणाचं नाव समोर आणणे काही योग्य नाही आहे भारतीय जनता पार्टी काही टीव्हीवर आलेल्या नावाच्या किंवा मीडियावर आलेल्या नावाचा विचार करून कधी अध्यक्ष ठरवत नाही भारतीय जनता पार्टी संघटनेच्या प्रत्येक कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन हा पक्षाध्यक्षाचा निर्णय करतं मुंबई शहराचा अध्यक्षाचा निर्णय करतं ही काँग्रेस नाही आहे की हर्षवर्धन सप्काळाचा निर्णय झाला कुणाला माहीत नाही पडलं कुठनं आलं काय आलं काय त्याची मेरिट आहे डिसमेरिट आहे मला माहिती नाही पण काँग्रेस पार्टीसारखी ही पार्टी नाही आहे काँग्रेस पार्टी ही वरून चालतं आमची पार्टी बुथ अध्यक्षाकडून चालतं आणि त्यामुळे आमच्या पार्टीमध्ये जे काही मेरिट आहे ते संघटनेला पुढचे तीन वर्ष मुंबई किंवा महाराष्ट्र या संघटनेला बुथ अध्यक्षापर्यंत चालवून घेणारा नेताच आपल्या पक्षाचा अध्यक्ष होतो आणि मला असं वाटतं मुंबई सुद्धा शहराचा अध्यक्ष मेरिटवरच होईल सर्वच सन्माननीय आमदारांची सर्व सन्माननीय कोरग्रुपच्या नेत्यांची एकमत करून आम्ही निर्णय करू छत्रपती संभाजीराजे घेतली एकविशे रुपये छत्रपती संभाजीराजे माझ्याकडे कोल्हापूरचं क्रिकेट स्टेडियम जी महसूल विभागाची जागा आहे तीस एकर ती जागा क्रिकेट त्या स्टेडियमला मिळावी याकरता आले होते आणि त्यांचा दुसरा प्रस्ताव होता की एक आ, आए, त्या ठिकाणी औषधालय जे वनस्पती आहे औषधीच्या त्या वनस्पतीचे एक वन तयार करण्याचे कोल्हापूरमध्ये दोन प्रस्ताव माझ्याकडे येऊन आले दोन्ही प्रस्ताव माझ्या अख्यारीत आहे निश्चितपणे कोल्हापूरकरता दोन्ही निर्णय करण्याकरता मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांचीही चर्चा करेल तिथले आमचे चंद्रकांत दादा आहेत कोल्हापूरचे आमचे आमदार आहेत आम्ही सर्वांशी चर्चा करू आणि छत्रपती संभाजी महाराजांनी जे त्या ठिकाणी सांगितलं आम्हाला दोन्ही प्रस्ताव त्यांनी आणले ते सार्वजनिक हिताचे त्यामुळं आज ते सार्वजनिक हिताच्या करता आले होते एकवीसशे रुपयाचा हप्ता दिला नाहीये त्यामुळे सरकारच्या विरोधात वीसचा गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीचे बॅनर आहेत शरदचंद्र पवार गटाच्या महिला अध्यक्ष रोहिणी खडसे यांच्याकडून लावण्यात आलेले कसं बघते या सगळ्या फार घाई करताच आहे ते लोक त्यांना हे कळायला पाहिजे की कुठलाही निवडणुकीचा मॅनिफेस्टो जो असतो आम्ही जे संकल्प पत्र दिलाय निवडणुकीच्या काळामध्ये चौदा कोटी जनतेला आम्ही सांगितलं आहे की आमचं सरकार एकवीसशे रुपये महिना देईल लाडक्या बहिणीला सरकार किती दिवसा करताय पाच वर्षा करताय मॅनिफेस्टो किती दिवसा करताय पाच वर्ष करताय आम्ही जे निवडणुकीत आश्वासन देतो ते आज सरकारने पाळायचं असतं देवेंद्र फडणवीस सरकार आमचं सरकार आमच्या लाडक्या बहिणीला एकविसशे रुपये देईल तो निर्णय सरकार घेणार आहे तो आज घ्यायचा की उद्या घ्यायचा की परवा घ्यायचा हे काही रोहिणी खर्च ठरणार नाही हे सरकार ठरवेल त्यामुळे त्यांनी काही काळजी करू नये आम्ही एकच नाही लाडके बहिणीचाच निर्णय नाही या महाराष्ट्राच्या जनतेला सत्तेचाळीस विकासाच्या विषयावर आम्ही संकल्पपत्र दिला सत्तेचाळीस विषय दिला महाराष्ट्र जनतेला की आमचं सरकार आलं आम्ही हे करू आम्ही सरकारला शेतकऱ्याचं वीज बिल माफ करू आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर बारा तास दिवसांनी वीज देऊ आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये देऊ असे सत्तेचाळीस आश्वासन निवडणुकीच्या मॅनिफेस्टोमध्ये आम्ही दिल्या आम्ही वाचून दाखवू तुम्हाला पावणे पाचव्या वर्षी प्रेस घेऊ की वन टू थ्री फोर सेवन सत्तेचाळीस पूर्ण झाले आता पुढचे सत्तेचाळीस कोणते ते तुम्हाला दुसरे वाटते त्यामुळे आता त्यांनी पंधरा वर्ष काळजी करू नये कोणी पंधरा वर्ष महाराष्ट्रामध्ये भाजपा महायुती सरकार असणार आहे मॅन्डेट भाजपा महायुतीलाच मिळणार आहे कारण आम्ही आमचा मॅनिफेस्टो पूर्ण करणार आहे सर नॅशनल हेरॉल्ड प्रकरणामध्ये सलग दुसऱ्या देश काँग्रेसकडून आंदोलन केलं जाते ही सगळे जी काही कारवाई नॅशनल हेरोड प्रकरणामध्ये ईडीने चार्जशीट तयार केली आहे त्या चार्जशीट मध्ये गांधी परिवार अटकला आहे आणि गांधी परिवाराचा आता फेस जेव्हा त्या चार्जशीट मधले मुद्दे बाहेर येतील चार्जशीट मधले विषय बाहेर येतील तेव्हा गांधी परिवारांनी काय काय भ्रष्टाचार केले हे जनतेसमोर येणार आहे आणि ते जनतेसमोर येऊ नये म्हणून आंदोलन चालू आहे भाजपा महाराष्ट्र प्रत्येक बुथ पर्यंत प्रत्येक जनतेपर्यंत कसा कसा यांचा सहभाग आहे नॅशनल हेरोड प्रकरणामध्ये तो सहभाग आम्ही जनतेसमोर मांडणार आहे काँग्रेस पार्टीचा बुरखा फाडणार आहे घाबरून आंदोलन करताय की काँग्रेस घाबरून आंदोलन करताय काँग्रेस पार्टी की ते त्यांना वाटत आहे की आता गांधी परिवारचं नाव हे क्लिअर कट या ठिकाणी नॅशनल मध्ये आणला आलेलं आहे फेस सेविंग करता ऐसे आंदोलन करता था, था उद्धव ठाकरे ने अपने भाषण के दौरान बाला साहब ठाकरे का ए भाषण इस्तेमाल किया था क्या कहना चाहता देखिए इतनी बड़ी मजबूरी और ये परिस्थिति उद्धव ठाकरे पर आई है कि आज बाला साहेब हयात नहीं है और बाला साहब हयात नहीं होने के बाद उनको उनकी उनकी स्पीच उनका आवाज एआई के माध्यम से बनाकर अपनी जो पूरी इज्जत चली गई है महाराष्ट्र में वो वापस लाने का प्रयास किया है उन्होंने यह नहीं करना चाहिए था कोई भी बेटा होकर बेटे के नाते अगर देखेंगे उद्धव जी को बाड़ा साहेब के लड़के करके भी देखेंगे तो भी गलत है पार्टी करके भी गलत है अगर कल मैं अटल बिहारी वाजपेयी जी का आवाज ए के माध्यम से भाजपा कार्यकर्ताओं को सुनाऊंगा ये मेरे लिए कभी भी अच्छा नहीं है पार्टी के लिए अच्छा नहीं है ना पार्टी के लिए वो अच्छा है ए आई के माध्यम से बाड़ा साहेब की आवाज को इस प्रकार से प्रसारित करना ना उनके पिता पुत्र के नाम से भी व्यक्तिगत रूप से देखेंगे तो भी ठीक नहीं है ठाकरे परिवार के नाम से देखेंगे तो ठीक नहीं है और ऐसा क्यों करना पड़ा उद्धव ठाकरे को उद्धव ठाकरे ने पूरी कांग्रेस पार्टी और शरद पवार जी के चक्कर में जो धूल महाराष्ट्र में उनको मिली है पूरी पार्टी उसकी खत्म हो चुकी है कल मुझे लोग मिले थे कल वो कह रहे थे कि बाला साहेब था, उद्धव ठाकरे ने जो वक्त सुधारना बिल आया है उसके खिलाफ वोट करके बहुत बड़ी गलती कर दी हम नहीं रहना चाहते उद्धव ठाकरे के साथ पचास सौ कार्यकर्ता पार्टी में प्रवेश करने आए थे अभी नहीं हुआ प्रवेश उनका लेकिन होने वाला है उद्धव ठाकरे को जो इस प्रकार से जो बार बार महाराष्ट्र में झटके मिल रहे हैं उनकी पार्टी टूट रही है उनको पार्टी में आज सारा संभ्रम का वातावरण है कोई भी नीति नहीं है कोई भी विचार नहीं है कोई भी संगठन विचार नहीं है कुछ भी नहीं है संजय राउत के सवेरे के जो मीडिया के ऊपर मीडिया मैनेज के ऊपर पार्टी चलाना चाहते हैं संजय राउत तो बैठे हैं पार्टी खत्म करने के लिए संजय राउत तो उद्धव ठाकरे की पार्टी खत्म कर चुके हैं बच्ची बुच्ची खत्म करने वाले हैं ये भी समझ नहीं रहा उद्धव जी को कि अपनी पार्टी कहा खत्म हो रही है कौन खत्म कर रहा है कौन से मुद्दे पे खत्म हो रही है कौन से मुद्दे पे पार्टी चलेगी ना संगठन का कुछ वहां पर कोई व्यवस्था है ना नेता संभालने की व्यवस्था है ना कार्यकर्ता संभालने की व्यवस्था है उद्धव ठाकरे के पास कोई व्यवस्था नहीं है कार्यकर्ताओं को जनता को संभालने की ना उनको कभी महाराष्ट्र समझा है ना महाराष्ट्र की जनता की क्या परिस्थिति है वो समझिए ना सरकार करके उन्होंने सक्सेसफुली काम किया है ना संगठन करके सक्सेसफुली काम किया है ना जनता को संभालने का या कार्यकर्ता को संभालने के लिए कोई काम नहीं किया है और काम कर भी नहीं सकती इसलिए ये स्थिति आ गई है कि की हिन्दू सम्राट बाड़ा साहेब ठाकरे जी की आवाज ए के माध्यम से उनको सुनाना पड़ रहा है यह स्थिति उद्धव ठाकरे की आई है यह स्थिति बहुत भयंकर है और यह स्थिति उनके ऊपर आई तो उनका विचार करना चाहिए कि यह स्थिति क्यों आई कि बाला साहेब नहीं रहने के बावजूद भी उनका आवाज ए के माध्यम से कार्यकर्ता को सुनाना पड़ रहा है यह स्थिति बहुत गंभीर है और ये गंभीर स्थिति क्यों इसका उद्धव ठाकरे आकलन कर नेशनल हेराल्ड मामले में चार्जशीट दाखिल हुई है प्रियंका तो गांधी राहुल गांधी को आरोपी बनाया गया है कांग्रेस लगातार प्रदर्शन कर रही है और इसी से जुड़ा हुआ सवाल सर रॉबर्ट वाड्रा को भी जमीन से जुड़े घोटाले में आ, एक ईडी ने समन जारी किया क्या कि गिरफ्तारी होनी चाहिए उन लोगों की बार बार सिर्फ समन भेज के पूछताछ की जा रही है कांग्रेस पार्टी और गांधी घराने ने सत्ता से पैसा और पैसा से सत्ता ये राजनीति की है ये राजनीति उनकी मूलता रही है और नेशनल हेरॉल्ड में लो लो यार आ, सारे जमीन के मामले में लो इनका इन्वॉल्वमेंट है अब ईडी और सारे प्रकरण में उनका इन्वॉल्वमेंट चार्जशीट पे आ गया है ये चार्जशीट जब जनता के सामने जाएंगी की कहा भ्रष्टाचार किया है ये जब ओपन हो जाएगा तो कांग्रेस पार्टी का पूरा नकाब दिख जाएगा कांग्रेस पार्टी किस प्रकार से काम कर रही है और गांधी परिवार किस प्रकार से काम किया सत्ता का कैसा इन्होंने गलती गल, सत्ता का कैसा इन्होंने इस प्रकार से दुरुपयोग किया है तो मुझे लगता है जब ये चार सीट के मुद्दे जनता के सामने आएंगे एक एक मुद्दा खुलेगा प्रियंका गांधी ने क्या किया राहुल गांधी ने क्या किया सोनिया गांधी ने क्या किया इसके पहले ही आंदोलन करके ये जनता को गुमराह करना चाहते हैं लेकिन जब सच्चाई सामने आएगी सच्चाई सामने आ रही इसलिए कांग्रेस पार्टी इस प्रकार से थोड़ी अभी आ, आंदोलन करके फेस सेविंग करना चाहती है लेकिन भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र के चौदह करोड़ जनता तक जाएगी ईडी में जिस प्रकार से चार सीट में इन्होंने जो लफड़े किए हैं वो जनता के सामने हम लाएंगे हम जनता के बीच में जाने वाले पूरी चार सीट के विषय को, को लेकर और क्या क्या भ्रष्टाचार किए कैसे भ्रष्टाचार किए कौन इसके पीछे था किसने किसने कितना पैसा खाया ये सारा जनता के सामने हम लाने वाले हैं सर एक अंतिम सवाल ममता बनर्जी को को लेकर लेकर है आप जानते कि किस तरीके से हिंसा हो रहा है पश्चिम बंगाल में अब ममता बनर्जी मुस्लिम स्कॉलर्स को ये कह रही हैं कि आप दिल्ली में जाइए प्रदर्शन कीजिए क्या वो अपने निजी हित के लिए इस प्रकार का हिंसा फैला रही है बंगाल में ममता बनर्जी का मूल मैनिफेस्टो ऐसा है की हिंदू पे अन्याय करना हिंदू समाज पे अन्याय करना वोटो की राजनीति के लिए वोटों का तुष्टिकरण के लिए कुछ भी करना चाहती है ममता बनर्जी और जनता अभी आने वाले चुनाव में उनको जीरो करने वाली है साफ करने वाली है जिस प्रकार से पूरे देश में एक वेव है हिंदुत्व की और हिंदुत्व के खिलाफ ममता बनर्जी जिस प्रकार से कर रही है वोटों की राजनीति के लिए आने वाले चुनाव को देखते हुए सारे जो वोट्स उनको मिलने चाहिए जो हिंदुत्व के खिलाफ है वोटों को, को जमा करने के लिए इस प्रकार की राजनीति वक्त बोर्ड के सुधारना विधेयक को लेकर कर रही है लेकिन ममता बनर्जी निश्चित रूप से धुल जाएगी उनको पूरा सुपड़ा साफ करेगी वहां की जनता वहां की जनता का आकलन ऐसा है अब ममता बनर्जी को नहीं छोड़ना है सारे देश में मोदी जी के नेतृत्व तो में सरकारें बनी है अब पश्चिम बंगाल की भी सरकार जो हिंदुत्व के विचारों को लेकर वह पश्चिम बंगाल को विकास की ओर लेके जाएगी ऐसी सरकार पश्चिम बंगाल में बनने जा रही है इसलिए ममता बैनर्जी घबरा रही है सर, हिंदी को कम्पल्सरी किया नेशनल एजुकेशन पॉलिसी के तहत महाराष्ट्र में देखिए हिंदी हमारी राष्ट्रभाषा है मराठी हमारी मातृभाषा है दोनों भाषाएं मराठी तो हमारी क्रमांक एक की भाषा है जो हमारी मातृभाषा है लेकिन हिंदी राष्ट्रभाषा करके वो भी होनी चाहिए दोनों भाषाओं का सम्मान क्योंकि महाराष्ट्र में मराठी कहेंगे ही लेकिन हिंदी भाषा भी एजुकेशन में आनी चाहिए इसलिए बहुत बड़ा